तर जय शिवराय भावांनो, आजचा जो व्हिडिओ बनवतोय तर खूप दिवसांनी आपण बकासूरची व्हिडिओ आज बनवतोय. तर श्री दत्त जयंतीनिमित्त आयोजित केलेली भव्य ओपन छकडा स्पर्धा आपल्याला आज पाहायला मिळाली आणि त्याच्यामध्ये गट क्रमांक मंडळी थोपाटेवाडीमध्ये आजची जी भव्य दिव्य बैलगाडा छकडा स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते आणि तिथे बकासूर आणि राणा यांची जोडी आज मैदानामध्ये गट क्रमांक तेवीसमध्ये पळाली आणि तिथे म्हणजे सेमीसाठी पात्र झाली आणि सेमीमध्ये मित्रांनो खूप म्हणजे चुरस झाली आणि तिथे बकासूर म्हणजे जर बघायला गेला तर सेमी पास होऊन आपल्याला फायनलमध्ये पाहायला मिळालं. तर मंडळी जर बघायला गेलात ना तर छकडा स्पर्धा बोलली तर गटामध्ये गाडी पास होणे, त्याच्यानंतर सेमीमध्ये गाडी पास झाली तर मित्रांनो फायनलमध्ये आपली जोडी गुलालात राहते. आणि हाच मित्रांनो आजचा व्ह्यू पाहायला मिळाला आहे तर थोपाटेवाडीमध्ये आणि तिथे बकासूर आणि राणा यांची जोडी पळाली. तर मित्रांनो खूप दिवस मी शर्यत पाहतो पण तिथे जर अशी दोन मैदानामध्ये चुरस बघायला भेटली ना तर एक मांगेमध्ये जर बघायला बघायला गेलात ना तर पुण्यामध्ये एक वडकीच्या इथे मैदान झालं ते आणि तिथे बकासूरने दोन नंबर केला. आणि आजचं जे मैदान झालं ना तिथे पण मित्रांनो खूप चुरस झाली आणि मला तर असं बघितलं की व्हिडिओ आणि सेमीमध्ये मित्रांनो आपल्याला बघायला भेटली तर तिथे पण मित्रांनो खूप चुरस झाली आणि तो मग बकासूर तिथे फायनलला पात्र झाला आणि फायनलमध्ये मित्रांनो ज्या जोड्या पळाल्या तर तिथे प्रथम क्रमांक केला बकासूर आणि राणा. तर मित्रांनो सर्व बैलगाडी प्रेमींसाठी किंवा सर्व सर्व बैलगाडा मालक आणि जे ड्रायव्हर आहेत तर त्यांच्यासाठी पुढील वाटचालींसाठी खूप शुभेच्छा, कारण असेच प्रयत्न करत राहा आणि प्रयत्नाचं यश मित्रांनो मिळत असतं. कारण असं नाही की बाबा बकासूर सर्व ठिकाणी एक नंबर करेल, तर प्रत्येक बैलगाडा मालक आणि जो जाकी असतो म्हणजे जो ड्रायव्हर तर त्याची खूप कसरत असते आणि बैल आपला पायरा व्यवस्थित झाला तर मित्रांनो आपली जोडी गुलालात शंभर टक्के राहते. आणि आजचे टॉपची जोड्या पण हरत असतात, कारण टॉपच्या जोड्या जरी हरल्या तर आज गरीब शेतकऱ्यांचे पण जे बैल आहेत ते मित्रांनो हिंद केसरी झालेले दोन हजार पंचवीसमध्ये पाहायला मिळत आहेत. तर अशाच नवीन गोष्टी आपल्याला यूट्यूबच्या माध्यमातून पाहायला मिळत आहेत. तर चॅनलला जर कोणी नवीन आला असेल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मंडळी बाय बाय.